आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल लिंबाळा मक्ता हिंगोली येथे महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशन व हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावीसवी महाराष्ट्र राज्यस्तरीय सब ज्युनियर स्पर्धा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन आमदार तान्हाजी मुटकुळे तर जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्यातील पाचशे खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे. खेळाडू वृत्ती बाळगत जिल्ह्याचा नावलौकिक वाढवावा असे प्रतिपादन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनचे सचिव डॉक्टर उदय डोंगरे, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष कल्याण देशमुख, उपाध्यक्ष प्रकाश कातोळे, सचिव संजय भुमरे, प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव, राजकुमार सोमवंशी, शेषनारायण लोंढे, प्राध्यापक पांडुरंग रणमाळ, राजेंद्र भांडारकर, दत्ता गलाले, राजू शिंदे, पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बारहते यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.